लाभार्थ्यांच्या खात्यात दोन रक्कम जमा झालेली आहे. गेले काही दिवसांपासून प्रतीक्षा असलेला हप्ता जमा करण्यात आलाय.
नाही, ई केवायसी आता दोन दिवसापूर्वीच सुरू झालेला आहे आणि याच्यामध्ये साधारणपणे या प्रक्रियेने लाभार्थ्यांना अधिक लाभ होणार आहे. म्हणजे सुरळीत त्यांना दर महिन्याला लाभ मिळण्याच्या दृष्टिकोनातून ई केवायसी हे अतिशय महत्त्वपूर्ण पाऊल आहे. ई केवायसी सुरू करायच्या आधी विभागाला ऑथोरायझेशन त्याचं युडीआय कडून घ्यावं लागत असतं. त्याला त्याच्यामध्ये एकशे अठरा बाबींची पूर्तता करावी लागते. त्याच्यामुळे साधारणपणे या प्रक्रियेला आठ नऊ महिने लागत असतात. म्हणून आम्ही जी प्रक्रिया डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये सुरू केली, सात आठ महिन्यामध्ये आम्ही त्याचे संपूर्ण जे एकशे अठरा जे काही कॉम्पायलेशन आहेत, कॉम्प्लायन्स जे करावे लागतात ते आम्ही त्या ठिकाणी केले आणि मग ई केवायसीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आणि याच्यानी अधिकाधिक फक्त लाडकी बहीणचा नाही, पुढे मागे दुसऱ्या कुठल्या शासनाच्या योजना असतील त्याच्यामध्ये सुद्धा ही ई केवायसीची प्रक्रिया ही उपयुक्त ठरणार. पण आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा राज्यातली जी पूर परिस्थिती आहे, खासकर मराठवाडा आणि राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये, उत्तर महाराष्ट्रातल्या सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये जी पूर परिस्थिती गेल्या दोन तीन दिवसापासून तिथले आपण सगळेच पाहतोय. आणि म्हणून बहुतांशी मंत्री ज्यांना ज्यांना तिथल्या तिथल्या जिल्ह्यांची जबाबदारी आहे किंवा त्या विभागाशी निगडीत आहेत ते तिथे तिथे त्या त्या जिल्ह्यामध्ये जे गावं आहेत जिथं जास्ती प्रमाणामध्ये पूर परिस्थिती झालेली आहे किंवा जिल्हा स्तरावर आढावा घेण्याच्या दृष्टिकोनातून, शासकीय यंत्रणा तिथं पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून, बाकी जी सगळी प्रक्रिया असते पंचनामे इतर सगळ्या बाबी ह्या पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून तिथं दौऱ्यावर गेलेले आहेत. अनेक.